नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण सुरू करत आहोत वेगवेगळ्या हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांची माहितीची सिरीज. या सिरीजमध्ये आपण रब्बी, उन्हाळी आणि खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या नगदी अशा सर्वच पिकांची थोडक्यामध्ये माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या नगदी पिकाची माहिती बघणार आहोत. तर सुरू करूयात आपली खरीप हंगामातील नगदी पीक या सिरीजमधील भाग 1. शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद पीक लागवडीबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. हळदीचे पीक हे खरीप हंगामामध्ये शक्य असून चांगले उत्पादन देणारे नगदी पीक आहे. हळद लागवडीसाठी 15 मे ते जूनचा पहिला आठवडा हा कालावधी उत्तम समजला जातो. हळद लागवडीसाठी हळकुंडे किंवा अंगठ्यापेक्षा मोठे गड्डे वापरणे चांगले असते. प्रत्येक गड्ड्यावर 8 ते 10 कोंब आणि लागवडीसाठी वापरलेलं बेणं हे जुनं किंवा डोळे फुटलेलं 40 ग्राम वजनाचं आणि मुळ्याविरहित असावं. हळद लागवडीसाठी आपण फुले स्वरूप, सेलम, कृष्णा, राजापुरी, रान हळद किंवा आंबे हळद या हळदीच्या जातींची निवड करावीत. हळद लागवड करण्यासाठी 800 ते 1000 किलो बेणं प्रति एकरी लागते. शेतकरी मित्रांनो, हळदीची लागवड ही दोन पद्धतीने केली जाते. पहिल्या पद्धतीमध्ये रानबांधणी केल्यानंतर प्रथम मोकळ्या जमिनीत पाणी देऊन वापसा आल्यानंतर लहान कुदळीने किंवा खुरप्याने माती उकलून गड्डे लागण केली जाते. यामुळे बियाणं हे योग्य अंतरावर आणि खोलीवर लावले जाते. दुसऱ्या पद्धतीमध्ये हळद लागवड करताना रानबांधणी केल्यानंतर त्यामध्ये पाणी सोडले जाते. पाण्याबरोबर सरीच्या दोन्ही बाजूला गड्डे लावतात. या पद्धतीला गड्डे जमिनीत खोल जाण्याची आणि दोन गड्ड्यांमधील अंतर हे सारखे न राहण्याची शक्यता असते. त्यामध्ये बियाणं जास्त लागणे, गॅप पडणे, उगवण होऊन गड्डे कुजणे हे धोके येतात. शेतकरी मित्रांनो, हळद पिकाला वेळोवेळी 7 ते 8 दिवसाच्या अंतराने पाण्याची पाळी द्यावीत. हळदीच्या ओळीलगत चर घेऊन त्यात खतं टाकून मातीने झाकून घ्यावे आणि नंतर पाणी द्यावेत. पीक 9 महिन्यांचे झाले म्हणजेच काढणीस येते. संपूर्ण रोप दांड्यांसह जमिनीवर लोळले की पाणी देणे बंद करावेत. शेतकरी मित्रांनो, हळदीच्या लागवडीनंतर 2.5 ते 3 महिन्यांनी भरणी करणे अत्यंत आवश्यक आहे. माती लावताना संपूर्ण कंद झाकला जाईल अशा पद्धतीने माती लावावी. भरणी केल्यानंतर पिकाला हलकेसे पाणी द्यावेत. भरणी केली नाही तर पीक उत्पादनामध्ये जवळपास 15 ते 20% घट येते. हळदीला सेंद्रिय खतांचा भरपूर पुरवठा केल्यावर भरपूर उत्पादन मिळते. त्यासाठी एकरी 5 ते 8 टन चांगले कुजलेले शेणखत लागवडीच्या अगोदर पूर्व मशागत करताना जमिनीत मिसळावेत.
1 एकर क्षेत्रासाठी 80 किलो नायट्रोजन, 40 किलो फॉस्फरस आणि 40 किलो पोटॅशियम खत द्यावीत. संपूर्ण फॉस्फरस आणि पोटॅशियम हे लागवडीच्या वेळी द्यावेत आणि नायट्रोजन हे 2 हप्त्यांमध्ये विभागून द्यावेत. नायट्रोजनचा 50%चा पहिला हप्ता हा लागवडीनंतर 45 दिवसांनी द्यावात आणि राहिलेला 50% हा दुसरा हप्ता भरणीच्या वेळी द्यावात. शेतकरी मित्रांनो, हळद पिकामध्ये कंद माशी तसेच पाने खाणारी व पाने गुंडाळणारी अळी आणि पानातील रस शोषून घेणारा ढेकूण या महत्त्वाच्या किडी आहेत. तसेच कंदकूज आणि पानावरील करपा हे प्रमुख रोग देखील आहेत. या सर्व किडींवर आणि रोगांवर फवारण्या घेऊन त्यावर वेळीच नियंत्रण करावेत. शेतकरी मित्रांनो, हळदीचे पीक हे 8 ते 9 महिन्यांत तयार होते. गड्डे पक्व झाल्यावर हळदीची पाने पिवळी पडून सुकू लागतात आणि जमिनीवर लोळतात. काढणी अगोदर जमिनीच्या मगदुरानुसार 15 दिवस किंवा 1 महिना पिकाला पाणी देणे बंद करावेत. वाळलेला पाला जमिनीलगत विळ्याने कापून द्यावात. तसेच हळदीची काढणी ही योग्य ओलावा असल्याचे पाहून कंद कुदळीने खणून काढावेत. कंद काढताना गड्ड्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावीत. हळद लागवडीचे नियोजन योग्य पद्धतीने केल्यास ओल्या हळदीचे 100 क्विंटल आणि वाळलेल्या हळदीचे 30 क्विंटल प्रति एकरी उत्पादन निघते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हळद या खरीप हंगामातील नगदी पिकापासून भरघोस उत्पन्न आपण मिळवू शकतात. आजच्या सिरीजमधील हळद पिकाच्या लागवडीबद्दलची माहिती आपण थोडक्यामध्ये पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.